आणि देवाला, तुळशी मातेला विनंती करायची की मला भक्ती दे. आणि दोन मुलाच्या पाठीवर भक्ती झाली आणि आज तिचा वाढदिवस आहे. टाळी वाजवा एकदा.
बार बार दिन ये आए, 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 तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhakti, happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear Bhakti. Happy birthday to you.
धन्यवाद, धन्यवाद. आमचे परम मित्र आणि माझ्या चैतन्याचे गुरु कांबळे सर यांनी खूप छान शुभेच्छा दिल्या. कृष्णादादांनी साथ केली, चैतन्याने तबला वाजवला. असो, तुमचा सर्वांचा आशीर्वादच लेकरांना पुढे नेण्यासाठी काय